बदनापूर येथील वाळू माफियाकडून माझ्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. वाळू माफियाची एवढी दहशत पसरली आहे की थेट पोलीस ठाण्याच्या आवारात पोलीस अधिकारी समोरच जीव मारण्याची धमकी दिली आहे. तरी प्रशासन गप्प का आहे? लवकरच वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तक्रार दाखल करण्यात येईल. जर माझ्यासारखा पत्रकार असलेल्या व्यक्तीचा पाठलाग करून धारदार शस्त्रासहित दहा ते बारा साथीदार घेऊन वाळू माफिया पाठलाग करत असेल तर सर्वसामान्य नागरिकांना काय जुमानत असतील? तरी देखील प्रशासन झोपेचे सोंग घेऊन बसलेले आहे. बदनापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सह्याद्री हॉटेल ते पीरसांगी फाट्यापर्यंत माझा पाठलाग करणारे जे वाळू माफिया आहेत त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात आली पाहिजे. नसता माझ्या जीवाचं काही झाले तर वाळू माफिया व पोलीस प्रशासन जबाबदार असेल. बदनापूर पोलीस ठाण्यातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यासमोर येऊन जीवे मारण्याची धमकी दिली. दहा अधिकारी असून सुद्धा पोलीस ठाण्यामध्ये घुसून धमकी दिली आहे. बदनापूर प्रतिनिधी शंकर चेडे.